पहा, सध्या आपण पाहाल तर एक गोष्ट लक्षात येते की महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि उबाठा शिवसेना या दोन्ही पक्षांमध्ये सर्व काही संयुक्तिकरित्या केलं जात आहे. आत्ता थोड्या वेळापूर्वीच त्या दोघांची संयुक्तिक पत्रकार परिषद झाली, मुलाखत झाली. ते काय म्हणत आहेत तर आम्ही महाराष्ट्राच्या विकासाकरिता, मुंबईच्या विकासाकरिता, मुंबईकरांच्या विकासाकरिता आणि महाराष्ट्राच्या अस्मितेकरता एकत्र झालेलो आहोत. मग जर असं आहे तर मग गेली 20 वर्ष राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे वेगवेगळं बस्तान मांडून का बसले होते, हा मुंबईतील जनता प्रश्न विचारत आहे. राज ठाकरे असं म्हणत आहेत की कुणीही अमरत्वाचा पट्टा घेऊन आलेला नसतो राजकारणामध्ये. मग माझं असं आपणास सांगणं आहे की मुंबई महानगरपालिकेवरती महापौर पदाचा उमेदवार तुमचाच बसला पाहिजे, असा काही अमरत्वाचा पट्टा तुम्ही घेऊन आलेला आहात का? हे जे काही आपण सध्या चालू केलेलं आहेत ना थापा मारणं, हे आधी बंद करा. मुंबईकर तुमच्या या भूलथापांना फसणार नाही आहे, कारण तुमचा थापाडेपणा आता मुंबईकरांना कळून चुकलेला आहे. आणि संयुक्तिकरित्या जे काही तुम्ही सध्या सर्व करत आहात, तसंच 16 तारीखला संयुक्तिक पराभवाला तुम्ही सामोरे जायचे, हेच तुम्हाला मी या क्षणी सांगेन.